नमस्कार. मालिकेमध्ये आजच्या भागात आपल्याला एक नवीन वळण पाहायला मिळणार आहे आणि हे वळण प्रेक्षकांना आश्चर्यचकित करणारं असेल. तर घडलं असं आहे, आकाशच्या गाडीखाली जी बाई मेलेली असते ती मुळात संकर्षणची बायको नसतेच. आणि अशातच आता ही जेव्हा घटना संकर्षणला कळते तो एकदम हादरलेला असतो. तो बोलू लागतो, जर आकाशच्या गाडीखाली माझी बायको मेलीच नाही तर मग माझी बायको गेली कुठे? आणि आकाशच्या गाडीखाली मरणारी ती बाई होती कोण? आता त्या बाईचं अंत्यसंस्कार तर करण्यात आलेले नाहीयेत, कारण मालिकेत संकर्षणने त्याच्या बायकोचे अंत्यसंस्कार हे केलेलेच नाहीयेत. तरीही संकर्षणने हे कसं मान्य केलं की त्याची बायको या जगात नाहीये? तर इकडे आपण पाहतोय आता संकर्षणला जेव्हा कळलेलं असतं ॲक्सिडेंटमधली बाई आपली बायको नाहीये, त्यानंतर संकर्षण थेट आपल्या बायकोचा शोध घेत असतो. पण आता इकडे संकर्षणची खरी बायको अजूनही एकदम लापता असते, म्हणजे ती गायब असते. संकर्षण थेट पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि तक्रार नोंदवतो की माझी बायको हरवलेली आहे, कारण त्या दिवशी ज्याप्रमाणे असं घडलं की माझी बायको गेली आहे, पण त्या दिवशी माझी बायको गेलीच नव्हती, तर माझ्या बायकोचा शोध घ्या. पोलीस म्हणत असतात, तुम्ही तुमची तक्रार नोंदवली आहे ना, मग आम्ही आमचं पुढचं काम करतो, आम्हाला वेळ द्या. त्यावर संकर्षण म्हणत असतो, आता फार वेळ तुम्हाला देऊ शकत नाही, ऑलरेडी इतके दिवस गेले आहेत, तुम्ही काय मास्का मारत बसला होतात की काय? त्यावर आता पोलीस म्हणत असतात, शब्द जपून वापरा, तुम्ही डॉक्टर असाल म्हणून तुम्ही काही बोलाल हे आम्ही खपवून घेणार नाही, आम्ही आमचं कामच करतोय. त्यावर लगेचच संकर्षण म्हणत असतो, माफ करा, मी चिडल्यागत बोललो आहे. आणि अशातच संकर्षणला शेवटी पोलिसांनी समजवून तिथून घरी पाठवलेलं असतं. आता पोलीस स्टेशनमध्ये गायकवाड सरांची एंट्री होते. लगेचच आता तिथला हवालदार गायकवाड सरांना म्हणत असतो, सर, संकर्षण म्हणून डॉक्टर आहेत बघा, आकाश सरांवर उपचार चालू आहे, त्यांची बायको त्या दिवशी ॲक्सिडेंटमध्ये गेलेच नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे. याचा अर्थ त्यांची बायको गायब आहे आणि ती शोधण्यासाठी ते आपल्याकडे तक्रार नोंदवून गेले आहेत. हे वाक्य ऐकल्यावर गायकवाड सर म्हणत असतात, काय म्हणजे आकाशच्या गाडीखाली आलेली बाई संकर्षणची बायको नाहीये? आता मात्र गायकवाड सर तपास वेगाने सुरू करायचा विचार करत असतात, त्यावर ते प्लॅनही तयार करत असतात. शेवटी प्लॅन तयार झाल्यावर आता त्यांनी महाजनांचं घर गाठलेलं असतं. तिथे आल्यावर थेट आता गायकवाड सरांनी आकाशला सगळं काही समजावून सांगितलेलं असतं की त्या दिवशी संकर्षणची बायको तुमच्या गाडीखाली आलीच नाही. आणि अशातच आता थेट जेव्हा हे आकाशला कळतं की संकर्षणची बायको आपल्या गाडीखाली आलेलीच नाहीये, याचा अर्थ ती कुठेतरी गायब आहे.
आणि अशातच आता थेट आकाशमार्फत जेव्हा ही बातमी भूमीला कळते त्यावर भूमी म्हणत असते, आकाश खरंच खरं बोलतोयस तू हे? त्यावर आकाश म्हणत असतो, अगं हो, पोलीस स्टेशनमधून गायकवाड सर आले होते, त्यांनीच सगळं काही सांगितलंय. आणि अशातच आता भूमीने मनाशी पक्का केलेलं असतं, आता या संकर्षणला पेकाट्यात लात घालून याला कायमचं सोडून मी माझ्या आकाशकडे जाऊ शकते. आणि अशातच आता थेट आपण पाहतोय भूमी आता आपली बॅग भरत असते. त्याच वेळेला तिथे आलेल्या संकर्षणने भूमीला विचारलेलं असतं, काय भूमी, कुठे जायची तयारी करतेस तू? त्यावर आता भूमी म्हणत असते, तुलाही कळून चुकलं असेल की तुझ्या बायकोला माझ्या नवऱ्याने मारलेलं नाहीये आणि तुझी बायको बहुतेक जिवंत आहे, त्यामुळे मी इथे राहण्याचा आता काही प्रश्नच येत नाही. त्यावर संकर्षण म्हणत असतो, जोपर्यंत माझी बायको मला सापडत नाही ना तोपर्यंत तुला माझ्या घरी राहावंच लागेल. हे वाक्य ऐकल्यावर भूमी म्हणत असते, अय संकर्षण, कसली दादागिरी करतोयस तू आणि स्वतःला काय समजतोस रे? एक तर फुकट मला इतके दिवस इथं अडवून ठेवलं आहेस आणि लक्षात ठेव, माझ्या नवऱ्याने तुझ्या बायकोला मारलेलं नाहीये. तुला उलट आनंद व्हायला पाहिजे, तुझी बायको जिवंत आहे, पण तुझ्या चेहऱ्यावर तो आनंद दिसत नाहीये. याचा अर्थ काय समजू मी? तूच तर तिला कुठे लपवून किंवा ठार तर मारलं नाहीयेस ना? हे वाक्य ऐकल्यावर संकर्षण म्हणत असतो, भूमी शब्द जपून वापर, मी डॉक्टर आहे. त्यावर आता भूमी म्हणत असते, तू डॉक्टर असशील पण त्याआधी तू एक विकृत माणूससुद्धा आहेस. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट संकर्षण म्हणत असतो, भूमी वाकड्यात जाऊ नको, आधीच सांगतोय मी. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, मी अजून वाकड्यात गेलेच नाहीये, पण लक्षात ठेव, जर आता मला इथून जाण्यापासून तू अडवलंस ना तर मात्र तुझं काही खरं नाही, कारण आता तुझी चावी माझ्या हातात आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट संकर्षण म्हणत असतो, भूमी जास्त उडू नकोस, जर माझ्या मनात आलं ना तर मी हवं ते करू शकतो, हवं तर बोल, तुला एखादा डेमो दाखवतो. त्यावर भूमी म्हणत असते, डेमो म्हणजे? त्यावर संकर्षण म्हणत असतो, तुझा नवरा आहे ना ज्याच्यावर तू जीवापाड प्रेम करतेस, त्याला एखादं असं इंजेक्शन देईन ना की तो परत एकदा तुझ्याशी बोलायला असा उभा दिसणार पण नाही. त्यावर भूमी म्हणत असते, संकर्षण तोंड आवर, काय बोलतोस तू हे? विसरतोस का तू डॉक्टर आहेस ते? त्यावर संकर्षण बोलू लागतो, तू विसरतेस का डॉक्टरच्या आधी मी एक विकृत माणूस आहे, तूच मला असं म्हटलंस ना, तूच वादाला सुरुवात केलीस ना. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, ठीक आहे, मी थांबते तोपर्यंत जोपर्यंत तुझी बायको तुला सापडत नाही, पण लक्षात ठेव, ज्या क्षणाला तुझी बायको तुझ्या समोर येईल ना त्या क्षणाला तू मला मुक्त करायचं. त्यावर आता संकर्षणने थेट हो असं म्हटलेलं असतं.
इकडे आपण पाहतोय आता आकाशनेच पोलिसांच्या मदतीने स्टोअररूममधून आता थेट संकर्षणच्या बायकोला बाहेर काढत सुखरूप आता संकर्षणच्या समोर आणत उभं केलेलं असतं. अचानकपणे आकाशनेच आपल्या बायकोला समोर आणल्यामुळे संकर्षण एकदम हवालदिल झालेला असतो. त्याला नेमकं काय बोलावं सुचत नसतं. आणि अशातच आता थेट आपण पाहतोय संकर्षणची बायको म्हणत असते, संकर्षण अरे होतास कुठे तू इतके दिवस? माझ्यावर जी काही परिस्थिती आली होती त्यातून सावरण्यासाठी तूच मला हातभार लावायला हवा होतास ना? त्यावर संकर्षण म्हणत असतो, अगं पण कुठे शोधायचं तुला? मला आधी न्यूज कळाली की तू या जगात नाही आहेस, या आकाशमुळे तुझा ॲक्सिडेंट झाला अशी बातमी आली. पण नंतर नंतर आता कळतंय की तू जागी आहेस, जिवंत आहेस, पण आता तू आली आहेस ना? त्यावर आता संकर्षणची बायको म्हणत असते, काही झालं तरी मला डांबून ठेवणाऱ्या त्या बाईला मात्र संकर्षण सोडायचं नाही. त्यावर संकर्षण म्हणत असतो, नेमकं कोणाबद्दल बोलतेस तू? त्यावर ती बाई म्हणत असते, म्हणजे संकर्षणची बायको, त्या बाईचं मला नाव माहिती नाही पण मी तिचं वर्णन करू शकते. त्यावर लगेचच आता आपण पाहतोय आकाश म्हणत असतो, वर्णन करायची गरज नाहीये, मला माहिती आहे ती बाई कोण आहे. त्यावर संकर्षण म्हणत असतो, आकाश जर तुला माहिती असेल ना ती बाई कोण आहे तर आत्ताच्या आत्ता सांग, चांगला दांडका घेतो आणि तिला चारी बाजूने सुजवतो. त्यावर मात्र आता भूमी बोलत असते, संकर्षण तू त्या बाईला कितीही मार कितीही बोल, शेवटी म्हणतात ना जित्याची घोड मेल्याशिवाय जात नाही, तशी बाई आहे ती. कितीही कारस्थान केला तरी ते तिला पुरं पडत नाही. तिच्या अंगात फक्त एकच आहे, कारस्थान कारस्थान आणि कारस्थान. त्यावर मात्र आता संकर्षण बोलत असतो, कोणी मला सांगणार आहे का कोण आहे बाई ती? आणि अशातच आता तिथे आलेले इन्स्पेक्टर म्हणत असतात, मिस्टर संकर्षण ती बाई आहे रागिणी पटवर्धन आणि तुम्ही तिला आता काहीच करू शकत नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता संकर्षण म्हणत असतो, म्हणजे? त्यावर मात्र आता पोलीस म्हणत असतात, कारण आम्ही तिला ताब्यात घेतलं आहे. आणि अशातच संकर्षण म्हणत असतो, सोडा तिला आधी, ती माझी गुन्हेगार आहे, मी तिला माझ्या पद्धतीने शिक्षा देणार. तिने माझ्या बायकोवर जो काही अन्याय केला आहे, जो काही त्रास दिला आहे ना, त्याची तिला परतफेड करावीच लागणार आहे. त्यावर आता पोलीस म्हणत असतात, डॉक्टर संकर्षण शांत व्हा, आम्ही आमच्या परीने सगळं काही करत आहोत. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला? खरंच संकर्षणने आता भूमीला मुक्त केलं पाहिजे की नाही, किंवा भूमीने आता या संकर्षणच्या पेकाटात लाथ घालून आकाशबरोबर थेट महाजनांचं घर गाठलं पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.